किती छान. पण जसं तू म्हणाला ना की फॅमिलीला तू बांधून ठेवतेस, सासू सासऱ्यांशी त्यांच्याशी कसं रिलेशन आहे? ते तर आम्ही बघतोच की खूप छान आहे, पण किती मिक्स झाली आता?
अरे <laughs> खूप गोड. ते खूप खूपच गोड आहेत. म्हणजे मी ब्लेस्ड आहे. मी ह्याला म्हणायचे की मला तुझ्याशी तुझ्यासाठी म्हणून कमी, तुझ्या फॅमिलीसाठी म्हणून जास्त लग्न करावं वाटतं. कारण इतकी गोड फॅमिली आहे. आई बाबा, आजी आजोबा, मावशी काका, सई मनू, काका काकू, सगळे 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 इतके गोड आहेत, इतके गोड आहेत. आणि इतकं ती ना पूर्ण फॅमिलीच एक्सप्रेसिव्ह आहे प्रेमाच्या बाबतीत. भरभरून सांगतात की किती प्रेम करतात ते आपल्यावरती, आणि फक्त सांगत नाही, त्यांच्या ॲक्शनमधनं सुद्धा वारंवार दिसतं. तर आई बाबा तसे आहेत. आई तर एकदम फ्रेंड आहेत, म्हणजे त्या कुठल्याही जनरेशनमध्ये मोल्ड होऊ शकतात <laughs> आणि ऍडजस्ट होऊ शकतात आणि त्या त्या पद्धतीने आपल्याशी वागतात. सो त्यांचे ते एफर्ट्स दिसतात. त्या खूप खूप गोड आहे स्वभावाने त्या बाबतीत. बाबा म्हणजे एक लग्न माझं कारण आहे वजन वाढण्याचं, तसंच बाबा, कारण <laughs> बाबा मला इतकं खाऊ घालतात माझ्या आवडीचं. नाशिकमध्ये गेल्यानंतर एक जागा आहे जिथे मिल्क केक मिळतो, त्या जागेचं नाव आहे गणेश स्वीट्स. तर तिथला मिल्क केक मला खूप आवडतो. तर मी जेव्हा नाशिकला जाते तेव्हा तो 1 किलो वगैरे घरी आणून ठेवलेला असतो आणि तो 1-1 किलो मी खाते, इतका मला तो आवडतो. सो बाबा ह्याला कारणीभूत आहेत. सो आई बाबा माझ्यावरती असं भरभरून प्रेम करतात. आता ही साडी मला मावशींनी दिलेली आहे. सो असं प्रत्येक ठिकाणून मला भरभरून प्रेम मिळत असतं, आजी आजोबांकडनं मिळत असतं. सो मी खूप जास्त ब्लेस्ड आहे त्या बाबतीमध्ये, खूप जास्त. हे आमच्या पेरेंट्सकडनं पण येतं, कारण माझ्या पप्पांना पण जेवणाबद्दल बोलायला खूप आवडतं, बाबांना सुद्धा जेवणाबद्दल बोलायला खूप आवडतं.
माझ्या बाबांना. <laughs>
म्हणजे आता दुपारचं जेवण करता करता रात्री काय जेवायचं ह्याची चर्चा. सो हे आम्हाला एक एकंदर फॅमिलीमध्ये आहे. We are all very foodie आणि त्यामुळेच ही जरा फिटनेस जर्नी डिफिकल्ट असते मोस्टली. घरातल्यांना सुद्धा खूप आनंद झाला होता, कारण एकतर ॲज अन ॲक्टर हा खूप आवडायचा घरी, आणि त्यात हा खूप गुड लुकिंग आहे, तर <laughs>
सेम तितिक्षाच्या बाबतीत. <chuckles>
त्यामुळे सुद्धा घरचे खूप खुश होते की एक छान मुलगा. आणि मुळात माझे बाबा अनन्याचे खूप मोठे फॅन होते. अनन्या नाटक त्यांनी जवळपास 5-6 वेळा बघितलंय आणि जय दीक्षितचे विशेष फॅन, म्हणजे खूपच आवडतो.
हो.
दर वेळेला ते नाटक बघायला की पप्पा जाणार, ते जाणारच.
तर मला आठवतं डोंबिवलीला प्रयोग असेल तर काका त्यांच्या मित्रांना घेऊन यायचे. आणि असं सगळ्यात जास्त त्यांनीच पाहिलं असेल म्हणजे माझ्या फॅमिली मेंबर्स पैकी.
आणि मित्रांना घेऊन जाणार आणि दरवेळेला नवीन मित्र, सगळ्यांना विचारणार की तुम्ही बघितलं अनन्या, मग चला आता माझ्याबरोबर. त्यांना खूप आवडायचे नाटक. सो ते तर खूप जास्त खुश झाले होते की सिद्धार्थला म्हणजे पसंत आहे.
पण ना एक असतं की दोघंही एकाच क्षेत्रातले असल्यावर ना कुठेतरी भीतीही असते. आज काम मिळतं, उद्या नाही मिळत, किंवा ही खूप अनसेटल फील्ड अशा पद्धतीने आपण हिच्याकडे बघू शकतो किंवा बघतातही खूप जण. जेव्हा कळालं की आता आपण अशा फील्डमध्ये आहोत दोघं, तर एक फायनान्शियल आपण विचार करतो किंवा ते कसं मॅनेज करायचं, किंवा आज तिला चांगलं काम मिळालं, मला तसं नाही मिळालं, ते थॉट्स येणं, कुठेतरी ते कम्पॅरिझन होणं, काहींमध्ये होतं, काहींमध्ये ते समजूतदारपणे हे होतं.
हं. हं.
तर ते कसं असतं किंवा एकमेकांना बूस्ट कशा पद्धतीने करताय?
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Its Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.